नमस्कार मित्रांनो, प्रकाश बुरटे ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज आलोय विक्रोळीला. आमच्या गीताताईला पुत्ररत्नाचा लाभ झाला, तर बारशानिमित्त मी विक्रोळीमध्ये आलोय आणि बारशाच्या ठिकाणी आलेलो आहे. आता खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता, तुम्हालाही सुद्धा नक्कीच आवडेल. पाळणा सुद्धा खूप छान पद्धतीने सजवलेला आहे, खूप सुंदर असा पाळणा सजवला आहे. छान अशी लाइटिंग वगैरे केलेली आहे. बाळाच्या नावाचा सुद्धा खूप सुंदर असा बॅनर बनवलेला आहे. हे बघा, हे नावाचा सुंदर असा बॅनर आहे. आणि आता वटी भरण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. गीताताई आमची बसलेली आहे इथे खाली आणि हे पाहुणे मंडळी आहेत, नातेवाईक आहेत. या महिला मंडळांचा आता कार्यक्रम चालू झाला आहे ओटी भरण्याचा. मित्रांनो, थोडा उशीर झाला आहे बारशाला, पण काही हरकत नाही. सहसा बारसा संध्याकाळचाच करतात, कारण कामावरती जाणारी मंडळी वगैरे असते, कामावरून येऊन त्यांना हा कार्यक्रम अटेंड करायचा असतो. या आमच्या सौभाग्यवती आहेत, त्यांना सुद्धा घेऊन आलेलो आहे आणि ओटी भरतायत. हा बस बस, इकडे रोशनीने बाळाला घेतलंय आणि हे बघा, ही शुभू आहे आमची, तिची मैत्रीण आहे. इकडे भाऊजी आहेत, मावशी उभी आहे इकडे. आणि खूप क्राऊड आहे, पब्लिक खूप आहे, नातेवाईक आहेत, पाहुणी मंडळी आहेत. ही माझी मावशी आहे, गीताची आई. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता, ही गीताची नणंद आहे. या ताईंचा सुद्धा लग्नाचा व्हिडिओ मी बनवला होता, तुम्ही नक्कीच पाहिला असेल. ही बाळाची आत्या.
आणि मावशीने पेढ्यांचा बॉक्स आणून ठेवला आहे साईडला, कारण ओटी भरून गेल्याच्या नंतर पेढे द्यावे लागतात. तुम्हाला माहीतच असेल, सांगायची मी काही गरज नाही असो. आणि पाळण्यात घालायला आता बघा, पाळण्यात घालण्याचा कार्यक्रम चालू झाला आहे. एक बाजूला आमच्या सौभाग्यवती उभ्या आहेत आणि एक बाजूला इकडे बाळाची आत्या आहे. खूप सुंदर अशी मुमेंट आहे. बाळाला मजा वाटत असणार, इकडून तिकडे झोके घेत आहेत. आणि आता थोड्या वेळाने आता बघा, आता बाळाची आत्या बाळाच्या कानात बाळाचं नाव सांगणार आहे आणि त्यानंतर तिकडे आपण बॅनर पाहणार आहोत. हा आत्याने बाळाच्या कानात नाव सांगितलेलं आहे. आता आम्हाला सुद्धा काय नाव आहे ते पाहायची उत्सुकता आहे. बाळाचे आई बाबा इकडे उभे आहेत बघा. आता गीताताई आहे आणि इकडे आमचे सागर भाऊजी आहेत. आणि आता थोड्याच वेळात आपल्याला नाव समजणार आहे काय ठेवलंय. रेडी. आणि त्यांनी बघा आता हा स्टार्ट. त्याच्यामध्ये ना ते लाया वगैरे भरलेल्या असतात, त्या आता थोड्या थोड्या कमी कमी होत जाणार, त्यानंतर आपल्याला नाव दिसणार आहे. सगळ्यांचे कॅमेरे, सगळ्यांचे मोबाईलचे नजरा सगळ्यांच्या नावाकडे आहेत. आणि पाहू शकता तुम्ही नाव, बाळाचं नाव समर्थ ठेवलेलं आहे. खूप सुंदर आणि छान असं नाव आहे, खूप आवडलं नाव समर्थ, खूप छान असं नाव आहे. हे बघा इकडे गर्दी बघा किती आहे फोटो काढायला मोबाईल मधून सगळे, खूप छान.
तर मित्रांनो, आमच्या या समर्थचा बारसा खूप छान पद्धतीने पार पडलेला आहे. आपल्या सर्वांची, इथे जमलेल्यांची उपस्थिती, सर्वांचे खूप खूप आभार. जो कोणी व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर तुमचेही खूप खूप आभार. बाळाला शुभ आशीर्वाद द्या, खूप साऱ्या शुभेच्छा द्या. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, म्हणजे असेच व्हिडिओ तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. ही बाळाची आजी आहे, माझी मावशी, आणि इकडे भाऊजी आहे. काका आले. काका या इकडे. हे आमचे बाळाचे आजी आजोबा आहेत, गीताचे आई वडील. आणि मित्रांनो, धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.